चालत्या माल ट्रकच्या बॅटरीमध्ये शॉर्ट सर्किट होऊन लागलेल्या आगीत माल ट्रक जळून खाक झाली. ही घटना सोमवारी रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील शेटफळ तालुका मोहोळ शिवारात डोंगरे वस्तीजवळ घडली. यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. या घटनेची नोंद मोहोळ पोलिसात झाली आहे. दरम्यान रविवारी मोहोळ बस स्थानकात एका ST बसने पेट घेतला होता, तर सलग दुसऱ्याच दिवशी सोमवारी एका माल ट्रकने पेट घेतल्याची घटना घडली आहे. या संदर्भात मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार माल ट्रक क्रमांक MH 12 LT 4616 ही न्हावा शेवा मुंबई येथून प्लास्टिकचे दाणे घेऊन हैदराबादकडे निघाली होती. दरम्यान मालट्रक शेटफळ शिवारात येताच बॅटरीमध्ये शॉर्ट सर्किट होऊन धूर येत असल्याचे चालकाला जाणवले. त्याने तातडीनं हालचाल करून मालट्रक रस्त्याच्या बाजूला घेतली. त्यावेळी संपूर्ण गाडीने खालून पेट घेतल्याचे त्याच्या निदर्शनास आले. दरम्यान जमा झालेल्या नागरिकांनी आग विझवण्याचा मोठा प्रयत्न केला, तर कुर्डवाडी नगरपालिकेच्या अग्निशामक गाडीने ही आग विझवण्याचा मोठा प्रयत्न केला. किमान 7 टँकर पाणी संपले तरीही आग धुमसत होती, कारण मालट्रकमध्ये प्लास्टिक वस्तू असल्याने मारलेले पाणी निसरून जात होते. दरम्यान गस्ती पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी साळुंखे यांना ही घटना समजताच त्यांनी पोलीस हवालदार गणेश हंसे, पोलीस कॉन्स्टेबल विष्णू रुपनवर यांना पाचारण केले. तसेच मोडनिंब येथील राष्ट्रीय महामार्ग विभागाचे संतोष खडके, बंडू गायकवाड, स्वप्नील शिंदे यांनीही आग विझवण्यासाठी मोठे प्रयत्न केले. दरम्यान डोंगरे वस्ती जवळच असणारे सागर सरोपसे यांच्या शेतातील विहिरीतून पाणी आणून विश्वास वाघमारे, संभाजी चव्हाण या शेतकऱ्यांनी पाईप टाकून आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. त्यामुळे आग आटोक्यात आली. या घटनेची नोंद मोहोळ पोलिसात झाली असून अधिक तपास अंमलदार चंद्रकांत आदलिंगे करीत आहेत.